नमस्कार. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या म्हणजे नऊ जूनच्या काही महत्त्वाच्या बातम्यांवर बोलूया. आपल्याकडे काही प्रशासकीय निर्णय, नागरिकांचे प्रश्न आणि हो, हवामानाबद्दल पण माहिती आहे. बघूया यात नेमकं काय महत्वाचं आहे ते. सुरुवात करूया शक्तीपीठ महामार्गावरून. त्या सर्वेक्षणाला परत विरोध सुरू झालाय.
हो, म्हणजे अ, निवडणुकांपूर्वी थांबवलं होतं आणि आता परत सुरू केलंय. त्यामुळे शेतकरी साहजिकच आक्रमक झालेत. त्यांनी कर्मचाऱ्यांना अडवल्याची बातमी आहे.
हम्म म्हणजे हा फक्त जमिनीचा प्रश्न नाहीये का?
नाही, जमिनीचा प्रश्न तर आहेच, पण म्हणजे निवडणुका संपल्यावर लगेच हे सुरू झालं ना, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये थोडा, काय म्हणतात त्याला, प्रशासनाच्या हेतूविषयी अविश्वास दिसतोय. मोठ्या प्रकल्पांमध्ये संवाद किती महत्वाचा असतो हे परत एकदा समोर आलंय.
बरोबर, म्हणजे प्रशासकीय प्रक्रियेवरची नाराजी पण आहे यात.
नक्कीच. आणि जेव्हा हजारो कुटुंबांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न असतो तेव्हा पारदर्शकता खूप महत्वाची ठरते, स्थानिक सहभाग पण.
आता प्रशासकीय पातळीवर बघूया. एकीकडे कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीसाठी बैठक होणार आहे म्हणे. पालकमंत्री बोलणार आहेत मुख्यमंत्र्यांशी.
हो, ती एक बातमी आहे. आणि दुसरीकडे जिल्हाधिकाऱ्यांनी सेतू केंद्रांवर मल्टिपल लॉग इन सुरू करायला सांगितले.
अच्छा, ते महत्वाचं आहे. हल्ली खूप गर्दी होतीये ना दाखल्यांसाठी.
हो, प्रचंड. विशेषतः ॲडमिशनची वेळ आहे, त्यामुळे विद्यार्थी, पालक, खूप गर्दी. आणि सिंगल लॉग इनमुळे वेळ लागत होता. आता या मल्टिपल लॉग इनमुळे नक्कीच दिलासा मिळेल. आयुक्त कार्यालयाने परवानगी दिली होतीच म्हणा आधी.
हम्म म्हणजे एका बाजूला हे असं तंत्रज्ञानाचा वापर, पण दुसरीकडे काय?
दुसरीकडे म्हणजे मुरडूचं उदाहरण घ्या. तिथलं मटण मार्केट अवस्था खूप वाईट आहे म्हणतात. पाणी नाही, स्वच्छता नाही, ग्राहक पण येत नाहीत त्यामुळे.
अरे बापरे, मग नागरिक काय म्हणतायत?
त्यांनी निवेदन दिलं मुख्याधिकाऱ्यांना की बाबा नवीन इमारत बांधा, सोयीसुविधा द्या, यातून नगरपरिषदेला उत्पन्न पण मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे.
खरंय, म्हणजे मूलभूत गरजांकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
बरोबर. सेतू केंद्रांचं ठीक आहे, ते लगेच दिसणारं होतं, पण असे प्रश्न राहून जातात अनेकदा. बघू आता प्रशासन काय करतंय ते.
बरं, आता जरा क्रीडा क्षेत्राकडे वळूया. महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये आज कोल्हापूरची मॅच आहे ना? कोल्हापूर टस्कर्स विरुद्ध ईगल नाशिक टायटन्स. दोन्ही टीम्स अजून हरलेल्या नाहीत म्हणे.
हो, त्यामुळे आजची मॅच इंटरेस्टिंग असेल. दोन्ही संघ फॉर्ममध्ये आहेत.
हम्म पण एक जरा चिंताजनक बातमी पण आहे. एका नवविवाहितेवर हल्ला झालाय. हळद काढायला माहेरी आली होती ती.
हो, बातमी वाचली. खूपच वाईट. पोलीस तपास करत आहेत. याचबरोबर एक चांगली गोष्ट म्हणजे दिव्यांग क्षेत्रातल्या कार्यासाठी राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झालेत.
हां.
पंधरा जुलैपर्यंत अर्ज करता येतील.
अच्छा, हे महत्वाचं आहे. पण आता सगळ्यात महत्वाचा विषय हवामान. मान्सूनचं काय झालंय?
हां, मान्सून अडकलाय, म्हणजे त्याचा प्रवास थांबलाय. कमीत कमी पंधरा जूनपर्यंत तरी तो पुढे सरकणार नाही असं दिसतंय.
काय सांगताय? आणि तापमान?
तापमान उलट वाढणार आहे चौदा जूनपर्यंत.
विशेषतः विदर्भ, तिथे तर पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकतं. मराठवाडा, खानदेश इथेही चाळीशीच्या आसपास राहील, म्हणजे उकाडा वाढणार आहे. कोल्हापुरातही जाणवेल तो.
आणि पाऊस?
सार्वत्रिक पाऊस नाहीये म्हणजे शक्यता खूप कमी आहे.
नाही.
फक्त तुरळक ठिकाणी, म्हणजे स्थानिक पातळीवर मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो, पण तो सर्वदूर नसेल. त्यामुळे कृषी विभागाने अगदी स्पष्ट सांगितलंय की पेरणीची घाई करू नका.
म्हणजे शेतकऱ्यांनी थांबायला हवं, विशेषतः कोरडवाहू शेतकऱ्यांनी.
हो, अगदी. जमिनीत पुरेशी ओल म्हणजे वापसा असल्याशिवाय पेरणी करणं धोकादायक ठरू शकतं.
हम्म या रखडलेल्या मान्सूनचा आणि वाढत्या तापमानाचा फक्त शेतीवरच परिणाम होईल की आणखी काही परिणाम दिसू शकतात आपल्याला?
नाही नाही, फक्त शेतीपुरता विषय नाहीये हा. पिण्याचा पाण्याचा प्रश्न येऊ शकतो. शहरांमध्ये पण पाणी नियोजन करावं लागेल. विजेची मागणी वाढेल आणि एकूणच म्हणजे अर्थव्यवस्थेवर ताण येईल. कोल्हापूर तर तसा कृषीप्रधान जिल्हा आहे. ऊस पिकावर पण परिणाम होऊ शकतो.
बरोबर. तर आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या बऱ्याच घडामोडी पाहिल्या. शक्तिपीठ महामार्गाचा संघर्ष आहे, प्रशासकीय कामांमधले काही प्रश्न आहेत आणि हवामानाचं हे मोठं आव्हान आहे.
हो, आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतो की हवामानातील हे बदल, हा मान्सूनचा लहरीपणा, हे आता नेहमीचंच होणं आहे का? आणि जर असं असेल तर या बदलत्या परिस्थितीला सामोरं जायला आपली शेती, आपलं पाणी व्यवस्थापन, आपलं नियोजन ते कितपत तयार आहे, यावर खरंच विचार करायला हवा.